नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मटकीला मोड कसे आणायचे ते बघणार आहोत. येथे मी एक वाटी गावरान प्रकारची मटकी गाळून निवडून घेतली आहे. छान बारीक गावरान प्रकारची मटकी आहे. आपण आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवू आपण. मटकी चांगली चोळून धुवायची. मटकी पाण्याने स्वच्छ धुवून झाली आहे. आता मी या भांड्यात थोडे कोमट पाणी केले आहे. अगदी बोट बुडेल इतकंच गरम पाणी करायचं आहे आपल्याला, असं कोमट, जास्त गरम करायचं नाही. ते आता आपण ह्या मटकीत ओतून घेऊ. यामुळे मटकीला मोड छान येतात आणि लवकरही येतात. पाणी जास्त टाकून आपण आठ ते दहा तास आपण आता हे झाकून ठेवू, भिजू देऊ मटकी छान. मटकी आपण आठ ते दहा तासापूर्वी भिजत टाकली होती कोमट पाण्यात, ती आता छान भिजली आहे. पाणी अगदी पुरेसं आहे, त्यात छान भिजली ती. आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ दोन वेळा. मटकी दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे मी. आता आपण ह्या चाळणीत काढून घेऊ. मी एका भांड्यावर ही चाळणी ठेवली आहे. मटकी अशी रोवून घ्यायची, म्हणजे खडे किंवा कडक मटकी असेल ती खालीच राहते. अशी रोवून रोवून आपण चाळणीत काढून घेऊ. छान भिजली मस्त मटकी. अशा पद्धतीने रोवून आपण मटकी सगळी काढून घेऊ. मटकी मी रोवून रोवून ह्या चाळणीत काढून घेतली आहे. पाणी निथळण्यासाठी एका भांड्यावर चाळणी ठेवली आहे. चाळणीत काढून घेतलेली मटकी आपण आता ह्या सुती कपड्यावर टाकून घेऊ. दहा ते पंधरा मिनटं असं सुती कपड्यावर आपण ही मटकी पसरून ठेवू. नंतर मग त्याचे गाठोडे बांधून ठेवू आपण. आठ ते दहा तास आपण बांधून ठेवू मटकी. मटकी कपड्यावर छान पसरून ठेवली होती मी. आता पाणी जरा वाळलं आहे. आता आपण गाठ बांधून घेऊ कपड्याची. असा कपडा सर्व बाजूनी गोळा करून आपण एक त्याचं गाठ बांधून घेऊ. अशा पद्धतीने मोडा छान येतात मटकीला. आता हे आठ दहा तासांनी आपण उघडून बघू. भिजवलेली मटकी मी या कपड्यात बांधून ठेवली आहे. ती आता आपण हॉटपॉटमध्ये ठेवून घेऊ. मी इथे एक छोटं हॉटपॉट घेतलं आहे. त्यात आता आपण ह्या कपड्यात चांगली ती गुंडाळून याच्यात आपण आता असे झाकून ठेवू. एक आठ ते दहा तासाने आपण उघडून बघू. भिजवलेली मटकी आपण सुती कापडात बांधून हॉटपॉटमध्ये ठेवली होती. आता आपण ते बघून घेऊ. छान सुती कापडात बांधली होती, मस्त किती छान मोड आलेत, मस्त पांढरे शुभ्र अगदी. अशा प्रकारे आपण कडधान्यांना मोड आणून वापरू शकतो. अजिबात चिकट होत नाही आणि वासही येत नाही आंबट असा. अशा पद्धतीनेच आपण मोड आणून घ्यावे प्रत्येक कडधान्याला. अजिबात चिकट झाली नाही आहे. आणि मोड आलेली मटकी आपण डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. पाच ते सहा दिवस चांगली राहते. अशी मटकी आपण उसळी, आमटी, भाजी यासाठी पटकन वापरू शकतो. तर मग आपण पण अशा पद्धतीने मटकीला मोड आणून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.